मालमत्ता कराच्या संदर्भात पनवेलच्या परिसरामध्ये नागरिकांची दिशाभूल करणारे बॅनर्स आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, रामदास शेवाळे साहेब अशा मंडळीनं लावायचा धडाका लावलेला होता. आणि ज्या प्रॉपर्टी टॅक्सचं स्ट्रक्चर आम्हाला मान्य नाही म्हणून त्या विरोधात पाच वर्ष भांडणाऱ्या जनतेला या ठिकाणी पंधरा ऑगस्टपर्यंत दहा टक्के व्याजासहित कर पूर्ण शंभर टक्के सोळा सतरापासूनचा भरा, तीस ऑगस्ट नंतर पंचवीस टक्के व्याजासहित भरा, पंधरा एक तारखेपासून पन्नास टक्के आणि पुढे पंच्याहत्तर टक्के व्याजासहित कर भरा म्हणून जे आवाहन केलं होतं आणि त्या बदल्यात मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आभार माना, असा जो या ठिकाणी प्रचंड वेगळ्या पद्धतीनं प्रयत्न केलेले होते, याची फलश्रुती म्हणून काही नागरिकांनी बिचाऱ्यांनी सगळ्या व्याजासकट कर भरला देखील, त्याच्यापासून जनतेला सावध करावं आणि जनतेला जे अपेक्षित आहे, जनतेला अपेक्षित आहे की या कर निर्धारणामध्ये किमान पन्नास टक्के तरी सवलत मिळवून द्यावी, त्याच्यामुळे त्याच्यावर व्याजबीज हा विषय काही उपस्थित होत नाही, मिळवून द्यावी या दृष्टीनं आजचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. महाविकास आघाडी, मनसे, आम आदमी पार्टी, बी एस पी, रिपब्लिकन चळवळीतील सारे सहकारी पक्ष आणि गेले चार साडेचार वर्ष ह्या प्रश्नावर जनतेसाठी लढणाऱ्या सामाजिक संघटना या साऱ्यांच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला होता. लोक म्हणजे दिशाभूल करून, गुमराह करून व्याजही भरा आणि शंभर टक्के कर एकरकमी भरा सांगतायत, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि जनतेला जे अपेक्षित आहे ते झालं पाहिजे, हा उद्देश या मोर्चाच्या मागे आहे.
आयुक्तांसोबत चर्चा झाली, काय आश्वासन मिळाले?
आयुक्तांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसाठी की त्यांनी या प्रश्नावर पनवेलकरांच्या भावना आजच्या मोर्चानं या ठिकाणी सामोरे आलेल्या आहेत. मुख्यमंत्री हल्ली कबुतरांवर प्रेम करतात, हत्तीवर प्रेम करतात, त्याच्यामुळे त्यांना दहा वर्ष आमदार देणाऱ्या, पाच वर्ष महापालिकेची सत्ता देणाऱ्या पनवेलकरांवर देखील त्यांनी मेहरबानी जर करावी, मेहरबानी करावी आणि त्यासाठी आम्हाला आयुक्तांच्या माध्यमातून पत्र देऊन वेळ मिळावी हा प्रयत्न आम्ही करतोय. पण पत्र जरी आयुक्तांच्या माध्यमातून दिलं असलं तरी आमच्या खऱ्या भावना पनवेलकरांच्या खरं म्हणणं तुम्ही माध्यमाचे प्रतिनिधीच प्रभावीपणानं त्या ठिकाणी पोचवू शकता. आपण ते निश्चितपणानं पोचवाल. आणि जसं प्रेम मुख्यमंत्र्यांना कबुतरांचं आलं, जसं प्रेम त्यांना हत्तीनीचं आलं, तसे ते पनवेलकरांवर मेहरनजर होतील. भले प्रशांत ठाकूरांचा त्याला कडवा विरोध असला तरीही होतील, हा विश्वास माझ्यासारख्या भाबड्या रस्त्यावरल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे. त्या दृष्टीनं आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. गणपतीनंतर मात्र या विषयावर आम्ही ठाम आणि निर्णायक असं आंदोलन हाती घेऊ, ती वेळ येऊ नये अशी अपेक्षा आहे.
पनवेल.